त्यावेळी केला होता. त्याची चर्चा संपूर्ण जगभरात झाली. तो महाप्रताप होता म्हणून या किल्ल्याचं नाव प्रतापगड असं सोळाशे एकोणसाठ साली या किल्ल्याला प्रतापगड नाव दिलेलं आहे. त्या किल्ल्यावर आला तू?
प्रतापगड.
कोणाचा किल्ला आहे?
छत्रपती शिवाजी महाराज.
कोणी बांधलाय?
छत्रपती शिवाजी महाराज.
श्रावणी, किल्ला कधी बांधलाय?
अं,
मागवलेला आहे. तर तो शाळीग्रामचा दगड त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मागून घेतला होता आणि त्यापासून या भवानी मातेची मूर्ती छत्रपतींनी त्यावेळी बनवून घेतली होती. आणि असं सांगण्यात येते की छत्रपती शिवाजी महाराज राजगडाहून आठवड्यातले दोन दिवस या भवानी मातेच्या दर्शनासाठी या मंदिरामध्ये येत होते. आणि
मी का?
तर मित्रांनो, आम्ही आता वाई या ठिकाणी आहोत आणि वाईवरून आता आम्ही महाबळेश्वर आणि प्रतापगड या ठिकाणी जाणार आहोत. आणि माझ्यासोबत आता पाठीमागे श्रावणी बसलेली आहे. होत इथून पन्नास किलोमीटर अंतर आम्हाला जायचं आहे आणि आता आम्ही निघत आहोत. तर चला मग.
आंबोडे पप्पा ते हालायलंय.
पसरणी घाटामध्ये मित्रांनो हा छोटासा धबधबा आहे आणि अतिशय सुंदर असं हा धबधबा, किती छान असा आवाज या ठिकाणी या धबधब्याचा येत आहे. इथून दहा किलोमीटर अंतरावर प्रतापगड आहे आणि पाहू शकता तुम्ही की किती दाट धुकं पसरलेलं आहे. अगदी जवळच सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या दिसत नाही. आणि समोरून गाड्या लाईट लावून येत आहेत, हेड लाईट लावून गाड्या येत आहेत.
एक अतिशय छान अनुभव. महाबळेश्वर हिल स्टेशनच आहे श्रावणी. हिल स्टेशन म्हणजे थंड हवेची ठिकाणं जे आहेत. हे पहा, समोर इतकं दाट धुकं आहे, काहीच दिसत नाही. अगदी गाड्या, सर्व गाड्या ज्या आहेत या हेडलाईट लावून येत आहेत.
आवडत म्हणतात ते.
आणि राघव हे व्हिडिओ शूटिंग करत आहे. पहा,
ओ बाप्पा.
मी सुद्धा आता गाडीची हेडलाईट खूप निसर्गाचा छान असा हा अनोखा आविष्कार आपल्याला या ठिकाणी या महाबळेश्वर ते प्रतापगड या रोडवर पाहायला मिळत आहे. खूप सुंदर निसर्ग फुलला आहे. बघा, समोर हा अतिशय सुंदर मोठा धबधबा. या ठिकाणी बरेच जण फोटो घेत आहेत आणि नजारा खूप छान आहे.
मी सिद्धेश्वर आणि मी आज येऊन पोचलो आहे प्रतापगड या किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा प्रतापगड किल्ला आज आपल्याला पाहायचा आहे. या ठिकाणी या किल्ल्यावर चढण्यासाठी या पाठीमागं पायऱ्या दिसत आहेत. या पायऱ्यातून आपल्याला किल्ल्याच्या वरती जायचं आहे आणि संपूर्ण किल्ला फिरून पाहायचा आहे. तर मग चला मग आपण आता किल्ल्यावर जाऊया. पायऱ्या चढत आम्ही प्रतापगडावर जात आहोत.
दिख रहा है विंडो वो?
किल्ल्याचा हा
नहीं, ये अपने पास बैठो ना जाते हैं।
पहिला दरवाजा आलेला आहे आणि इथून मध्ये प्रवेश करायचा आहे.
देखो, हाथी नहीं आएगा क्योंकि पहाड़ी किला है। हाँ, समझो कोई दुश्मन लकड़े का रॉड लेके आएंगे, ये गेट को डैमेज करेंगे, पाँच पचास लोग तो आ सकते हैं इजीली, लेकिन पचास लोग जो है वो लोगों को एक आदमी ही मारेगा.
हे पहा मित्रांनो, या
दरवाजा मतलब मतलब वो टाइम
पहिल्या दरवाजाच्या ठिकाणी ही अशी रचना केलेली आहे.
और ये जो किला होता है ना,
अतिशय सुनियोजितपणे छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची निर्मिती केलेली आहे.
करके आएगा ना, और आपको पता होगा इसका लॉक भी देखो, अभी इनको सबको नहीं पता होगा लेकिन आपको पता होगा, जब पुराने जो घर आपने होते हैं ना, उसका पहला की लॉक था क्या नहीं था. ये देखो, ये जो स्क्वायर दिख रहा है इधर,
चला.
हाँ, उसको क्या बोलते हैं अपन? आडना बोलते हैं ना.
हाँ
हाँ, मराठी आगळ बोलतात. आप मराठी आगळ बोलते हैं, हिंदी में आडना बोलते हैं उसको.
हाँ, हमारा भी देखा हुआ है हाँ, आजकल का न्यू न्यू जनरेशन नहीं देख पाएगा, न्यू जनरेशन नहीं देख पाएगा उसको.
वही. और इधर देखो, सुनो, हाँ, न्यू जनरेशन को आगळ आडना ये वर्ड से पता नहीं. और ये तोप है, सिक्स हंड्रेड फिफ्टी के जी का वेट है, इधर लगा है, ये होते हैं.
चला
मसाला लगा देंगे, चलता होगा.
थांबा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड हा किल्ला हिरोजी इंदुलकर यांच्याकडून हा बांधून घेतला आहे आणि हा सोळाशे छप्पन ते अठ्ठावन्न या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हा किल्ला बांधला. आणि आपल्याला माहिती आहे सोळाशे एकोणसाठ एकोणसाठ साली याच किल्ल्याच्या पायथ्याला अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराज यांनी केला आणि त्यानंतर मग या किल्ल्याला तो प्रताप, एक प्रकारचा अनोखा प्रताप छत्रपती शिवरायांनी त्यावेळी केला होता. त्याची चर्चा संपूर्ण जगभरात झाली. तो महाप्रताप होता म्हणून या किल्ल्याचं नाव प्रतापगड असं सोळाशे एकोणसाठ साली या किल्ल्याला प्रतापगड नाव दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन साली जावळी जिंकली आणि जावळी जिंकल्यानंतर लगेचच त्यांनी हा डोंगर जो आहे हा डोंगर शोधून ठेवला होता. हा ढोरप्या डोंगर असं याला नाव होतं, कारण या डोंगरावर ढोरं म्हणजे गाई गुरं जनावरं चरण्यासाठी येत होती, म्हणून हा ढोरप्या डोंगर होता. आणि या ढोरप्या डोंगरावर हा आधीच छत्रपती शिवाजी महाराजांनी हेरून ठेवलेला डोंगर होता. आणि या ठिकाणी जावळीवर विजय मिळाल्यानंतर लगेचच त्यांनी या ठिकाणी किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं आणि दोन वर्षामध्ये हा संपूर्ण किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून काढला. मित्रांनो, अवघ्या दोन वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढा मोठा किल्ला बांधून पूर्ण केला. आपल्याला एक घर बांधायचं म्हटलं त्याला वर्ष वर्ष सहा सहा महिने जातात. एक एवढा मोठा किल्ला आणि या किल्ल्याची तटबंदी पाच किलोमीटर आहे. हा किल्ला बघा किती त्यांच्याकडे माणसं होती आणि हा किल्ला काही साधासुद्धा नाही, एवढाले मोठाले दगड घडवून दगड या किल्ल्यासाठी बांधलेले आहेत. हे हा संपूर्ण किल्ला पहा, हे काय सोपं काम नाही, हे छत्रपती शिवाजी महाराजच करू शकले. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी छत्तीस किल्ल्यांचं बांधकाम केलेलं आहे. हा जसा प्रतापगड आहे तसा छत्रपती शिवरायांनी आपल्याला माहिती आहे की रायगड बांधलेला आहे, सिंधुदुर्ग बांधलेला आहे आणि अनेक असे छोटे मोठे किल्ले त्यांनी बांधले. छत्तीस किल्ले त्यांनी आपल्या कालावधीमध्ये म्हणजे दररो दरवर्षी त्यांनी एक किल्ला बांधला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दरवर्षी एक किल्ला बांधल्यासारखा त्यांचं आयुष्य अवघं पन्नास वर्ष, त्यातली पंधरा सोळा वर्ष बालपणाची वगळली तर उरलेल्या छत्तीस पस्तीस पस्तीस छत्तीस वर्षामध्ये प्रत्येक वर्षात एक किल्ला बांधावा असं त्यांनी काम केलेलं आहे.
अय, काढता काय फोटो?
या ठिकाणी ही किल्ल्याची तटबंदी पाच किलोमीटर आहे, संपूर्ण तटबंदी.
आता मला इथपर्यंत येऊ दे मग.
हे संपूर्ण जावळीचं खोरं.
चल इथून, चल इथून वर चढायचं आहे ना, ये ना वर चढायचं आहे ना माझा.
म्हणतात की मित्रांनो
तुम्ही ब्लॉग तयार करत आहे का?
जावळी होय होय जावळीचं खोरं इतकं दुर्गम होतं की त्यावेळी असं म्हणायचे की मोऱ्यांची जावळी म्हणजे वाघाची जाळी आणि याच्यामध्ये हात घालणं सोपं नव्हतं. ते काम छत्रपती शिवाजी महाराजांनी या भागामध्ये जावळीवर विजय मिळवून केलेलं आहे.
थांब साधू गिफ्ट टाक ना.
आणि ते हा काय म्हणते? आणि ते हा काय
नाही नाही असं वरून पारे.
इथून तसं तर वातावरण स्वच्छ असेल तर इथून आपल्याला रायगड सुद्धा दिसतो, परंतु अतिशय वातावरण सध्या धुका आहे, त्यामुळं स्पष्ट पलीकडचं आपल्याला दिसू शकत नाही. आता महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मी झूम करून तुम्हाला दाखवतो. आपल्याला दोन कबर दिसत आहेत. यातली जी मोठी कबर दिसत आहे ती आहे अफजल खानाची कबर आणि जी समोर आपल्या छोटी कबर दिसत आहे ती सय्यद बंडा याची कबर आहे. आणि हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट झाली होती आणि अफजल खानाचा कोथळा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच ठिकाणावर जिथं हे कबर अफजल खानाची कबर आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी ते ठिकाण आहे. याला एक दोन तीन वर्षापूर्वी त्या ठिकाणी पत्र्याचे शेड होते, म्हणजे त्याला सुरक्षित केलेलं होतं, ते काढले हटवण्यात आलेले आहेत आता. आणि छत्रपती शिवाजी महाराज बघा, शत्रू अफजल खान शत्रू होता, परंतु शत्रूचीही कबर राजांनी त्यावेळी बांधली. असं म्हणजे शत्रूंची सुद्धा कदर करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आता आपल्याला हा जो रस्ता दिसत आहे हा आहे भवानी माता मंदिरात जाण्यासाठीचा राजमार्ग आणि या राजमार्गाने फक्त आणि फक्त शिवाजी महाराज या भवानी मातेच्या मंदिरामध्ये जात होते आणि शिवाजी महाराजांच्या नंतर या मार्गाने कोणीही गेलेलं नाही असं म्हणतात. हा मार्ग पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर बंद करून टाकलेला. आता जरी हे दोन तीन दरवाजे आपल्याला दिसत असले तरी वरचा जो मंदिराच्या तिथला जो दरवाजा आहे तो बंद करून टाकलेला आहे. आणि सांगायची सर्वात महत्त्वाची गोष्ट, वरती काही पायऱ्या आहेत. त्या गुलाबी आत्ता जी आपल्या गुलाबी बांधकाम दिसत आहे त्याच्या खाली खाली काही पायऱ्या आहेत, एक पंचवीस तीस पायऱ्या असतील. आणि त्या पायऱ्या हिरोजी इंदुलकरांनी अशा बनवलेल्या आहेत की त्या पायरीचा सर्वात खालचा दगड जर काढण्यात यशस्वी झालं तरच संपूर्ण त्या पायऱ्या निघू शकतात, अन्यथा नाही. कितीही प्रयत्न केला तरी सर्व पायऱ्या त्या निघूच शकणार नाहीत, कुणी उखाडू शकणार नाही. अशा प्रकारचं हे कौशल्य त्यावेळी बांधकाम कौशल्य होतं. लॉक सिस्टीमने त्या पायऱ्या त्या ठिकाणी हिरोजी इंदुलकरांनी त्यावेळी तयार केलेल्या होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हे गड व्यवस्थापन किंवा गडकोट किल्ले बांधण्याचं जे कौशल्य आहे त्यांच्याकडे अशी इतकी जबरदस्त माणसं होती, आजच्या सुद्धा इंजिनियरला याचा थांग पत्ता लागत नाही.
प्रतापगड किल्ल्याचा जो बालेकिल्ला आहे या बालेकिल्ल्याकडे आम्ही आता जात आहोत आणि बरंचसं वर चढून आलेलो आहोत आणि या अगदी पाच पाच मिनिट लागतील या बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी. खालती आपण बघितलं की जे आपल्याला अनेक चित्रामध्ये प्रतापगड म्हणून दाखवला जातो ती एक माची आहे आणि त्यावर भगवा स्वराज्याचा भगवा झेंडा फडकतो. आता वरती हा बालेकिल्ला आपल्याला पाहायचा आहे. अगदी हा जो दरवाजा आहे या दरवाजाजवळ आम्ही आता आलेलो आहोत. आतमध्ये प्रवेश करायचा आहे. मित्रांनो, प्रसिद्ध शिल्पकार रामचंद्र कामत यांनी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्तीस फूट उंचीचं शिल्प या ठिकाणी बनवलेलं आहे. छत्तीस फूट उंचीचं हे शिल्प यासाठी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये एकूण छत्तीस किल्ले त्यांनी बांधले होते आणि या छत्तीस किल्ले बांधल्यामुळं हे छत्तीस फूट उंचीचं हे शिल्प आपल्याला दिसत आहे. आणि या स्मारकाचं उद्घाटन एकोणीसशे सत्तावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या शिल्पाचं उद्घाटन, या पुतळ्याचं उद्घाटन केलेलं आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी तो उल्लेख, तो ती शि तो शिलालेख या ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, जन्म, मृत्यू आणि उद्घाटक पंडित जवाहरलाल नेहरू, दिनांक तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न. आणि ही स्मारक समिती. आत्ता ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मारक आहे त्या ठिकाणी पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी या ठिकाणी हा बालेकिल्ला होता आणि इंग्रजांनी हा बालेकिल्ला पूर्णपणे उद्ध्वस्त केला आणि आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नला या ठिकाणी हे स्मारक उभारलेलं आहे. मित्रांनो, आता आपण जात आहोत भवानी देवीच्या मंदिराकडे आणि या भवानी देवीच्या मंदिराकडे मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी या भवानी देवीची कधी स्थापना केली होती. तर मित्रांनो, आपण आता भवानी माता मंदिराजवळ आलेलो आहोत. पूर्वी इथून या दरवाजातून जाता येत होतं, परंतु आता इकडच्या या दरवाजावाटे या मंदिरामध्ये प्रवेश आहे. भवानी मातेची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर केलेली आहे आणि ही भवानी मातेची मूर्ती जी आहे ही शाळीग्रामच्या दगडापासून बनवलेली आहे आणि जो शाळीग्रामचा दगड छत्रपती शिवाजी महाराजांनी नेपाळमधून मागवला होता, असा दगड छत्रपती शिवाजी महाराजांनी नेपाळमधून मागवला होता. आत्ता आपण राम मंदिरासाठी, राम मंदिरातील श्रीरामाच्या मूर्तीसाठी जो दगड शाळीग्रामचा आपण मागवलेला आहे, तर तो शाळीग्रामचा दगड त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मागून घेतला होता आणि त्यापासून या भवानी मातेची मूर्ती छत्रपतींनी त्यावेळी बनवून घेतली होती. आणि असं सांगण्यात येते की छत्रपती शिवाजी महाराज राजगडाहून आठवड्यातले दोन दिवस या भवानी मातेच्या दर्शनासाठी या मंदिरामध्ये येत होते आणि हे अंतर फक्त दीड ते दोन तासात छत्रपती शिवाजी महाराजांची जी कृष्णा नावाची घोडी होती त्या घोडीवर बसल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज दीड ते दोन तासामध्ये राजगड ते प्रतापगड असं साठ सत्तर किलोमीटरचं अंतर पार करून आठवड्यातले दोन दिवस या प्रतापगड किल्ल्यावर येत होते आणि भवानी मातेचं दर्शन घेत होते. बघा की जेवढं एवढा हा परिसर आणि एवढं हे अतिदुर्गम असं खोरं आहे, जावळीचं खोरं, तरी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या घोडीवर बसून दीड ते दोन तासात राजगडपासून प्रतापगडवर देवीच्या या दर्शनासाठी येत होते. हे भवानी मातेचं मंदिर आहे. आता आपण भवानी मातेचं दर्शन करणार आहोत. हे छोट्या छोट्या तोफा आपल्याला या ठिकाणी या मंदिर परिसरामध्ये ह्या ठेवलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर बांधलेलं हे तुळजाभवानी मातेचं मंदिर आणि वरचा कळस, पूर्वी हा सोन्याचा कळस वरचा भाग होता. नंतर इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांनी सुद्धा या कळसाला हात लावला नाही आणि वरचा एकदम वरचा भाग जो आहे तो सोन्याचा आहे म्हणतात.
खरंच गेलो. मला वाटलं की तू हात लावला की असा तरी.
त्या किल्ल्यावर आला तू?
प्रतापगड.
कोणाचा किल्ला आहे?
छत्रपती शिवाजी महाराज.
कोणी बांधलाय?
छत्रपती शिवाजी महाराज.
श्रावणी, किल्ला कधी बांधलाय?
Nineteen nine nine nine
Sixteen
sixteen fifty fifty six sixteen fifty six.
fifty six. हां, Yes, good. हे प्रतापगड किल्ल्यावर असलेलं जलव्यवस्थापन या ठिकाणी ही किल्ल्यावर असलेली पाण्याचा साठा या ठिकाणी अशा पद्धतीने केलेला आहे. अतिशय सुय सुनियोजित असा हा प्रतापगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी बांधून घेतला होता.
पीने के लिए पानी अलग है. अभी मंदिर जाने का.